महाराष्ट्र राज्याचे माजी जलसंधारण सचिव आणि येत्या काही दिवसात होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत माढा लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे संभाव्य प्रबळ उमेदवार प्रभाकर देशमुख यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत ड्रीम सोशल फाउंडेशन खटाव पंचायत समिती, राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आदर्श माता सन्मान पुरस्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता.
वडूज येथील छत्रपती शिवाजी हायस्कूलच्या प्रांगणात संपन्न झालेल्या या सोहळ्याला अनाथांची माय सिंधुताई सपकाळ या प्रमुख पाहुण्या होत्या. तर छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेचे चेअरमन दादासाहेब गोडसे, समाज कल्याण सभापती शिवाजी सर्वगोड, माजी सभापती संदीप मांडवे, बंडा गोडसे, सभापती कल्पना मोरे, जिल्हा परिषद सदस्या कल्पना खाडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. खटाव तालुक्यातील एका गावातील 5 माता याप्रमाणे एकूण 300 पेक्षा जास्त मातांना सिंधुताई सपकाळ यांच्या हस्ते आदर्श माता सन्मान या पुरस्काराने माहेरची साडी आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. प्रभाकर हे माझं लाडकं बाळ असून त्याने सरकारी अधिकारी म्हणून जसं चांगलं काम केलंय त्यापेक्षा चांगलं काम येथील जनतेसाठी करील, तेव्हा सर्वांनी मिळून त्याला बळ द्या, अशा शब्दात सिंधुताई सपकाळ यांनी भावनिकतेनं NTV news मराठीशी बोलताना देशमुखांच्या उमेदवारीला अप्रत्यक्षपणे बळ दिलंय.
प्रभाकर देशमुख यांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने एवढा मोठा सोहळा आयोजित केलेला त्यांनी आणि त्याची सावली आलो. त्यामुळे लेकरा असा चालत राहा, माझ्या शुभेच्छा. तुम्ही सर्वांनी त्याची काळजी घ्या बरं का. आणि लेकरू माझं मोठं होणार आहे, गरुडासारखं उडी घेणार आहे, उंच उंच आभाळात जाणार आहे. मी फक्त लक्ष ठेवणार आहे. तुम्ही सर्वांनी शुभेच्छा द्यायच्या, ओके? हीच विनंती मला. शुभेच्छा.
तर वाढदिवसाच्या शुभेच्छाला प्रतिक्रिया देताना प्रभाकर देशमुख यांनी यापुढे देखील मी जनतेच्या विकासकामी सक्रिय राहणार असं सांगितलं. या कार्यक्रमासाठी ड्रीम सोशलच्या अनुराधा देशमुख, प्राध्यापक राजेंद्र पवार, प्राध्यापक प्रमोद राऊत, केतन गोडसे, ज्ञानेश्वर शिंदे, रुपेश कदम, पृथ्वीराज गोडसे आदींनी परिश्रम घेतले.
आणि मुलांना कसं मोठं केलं त्याच्यावरती सगळ्या आमच्या सासवांची चर्चा चालली होती. तर त्या सांगत होत्या, माझा हा मुलगा एकुलता एक, चौथीत असताना माझे मिस्टर वारले, आमची खूप छान शेती, दुष्काळ पडला, 2 बैलं होती, त्यातला एक बैल पण गेला. मुलाला हॉस्टेलला ठेवायचा निर्णय घेतला. मुलगा खूप हुशार होता, फक्त मुलाला ह्या यातना कळू नयेत की आता आपले वडील गेलेत, दुष्काळ पडलाय आणि आई कसं करती हे त्याला यातना कळू नयेत आणि त्यानं खूप मोठं व्हावं शिकून, म्हणून मी त्याला हॉस्टेलला ठेवलं. बैल मेल्यानंतर त्या नांगराच्या दुसऱ्या बाजूला, एका बाजूला बैल आणि एका बाजूला मी, अशा पद्धतीनं मी नांगर ओढला आणि अशा पद्धतीनं मी त्या मुलाला मोठं केलं.
पुढं मला बोलायला भावूक झाली आहे खूप. आणि मग तो मुलगा मोठा झाला, ऑफिसर झाला. अशा खूप आया समाजात भेटल्या. नोकरीच्या निमित्तानं खूप ठिकाणी फिरलो आणि खूप ठिकाणी अशा आयांना भेटता आलं. मला तर खरं आज जितक्या आयांचा आपण सत्कार करतोय त्या आयांच्या मुलांना आणि मुलींना पण इथं बोलवायला हवं होतं, पण हे फार उशिरा माझ्या लक्षात आलं. पण पुढच्या वेळेला आपण ही नक्की चूक सुधारू, कारण जेव्हा एकटी आई मुलाला वाढवते तेव्हा तिच्या काय यातना असतात, तिचे काय कष्ट असतात आणि त्या आईचा सन्मान आज खरं तर मुलांनी, सुनांनी, मुलींनी हे पाहायला हवं होतं. पुढच्या वेळेला ही चूक आपण नक्की सुधारूया. आज जेव्हा इथे कार्यक्रमाच्या इथे जेव्हा मी बाहेर उभी होते तेव्हा मला बऱ्याच माता भगिनी भेटल्या आणि त्या सांगत होत्या की कोण म्हणतंय माझा मुलगा मिलिटरीत आहे, कोण मुलगा, कोण एक मॅडम आल्याला म्हटल्या की माझा मुलगा UKला आहे बरं. किती अभिमान त्या आईच्या तोंडावरती दिसत होता. पण त्या अभिमानाच्या मागचं कष्ट, यातना, तिने काय पद्धतीने मोठं केलं असेल ते सुद्धा दिसत होतं. सर्व आयांना तुम्हाला एक सांगायचं आहे की तुम्ही ह्या समाजातला दीपस्तंभ आहात.
प्रतिनिधी विनोद खाडे, NTV news Marathi, Satara.